नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, काल 4 जून 2024 रोजी देशासह महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या 48 जागावरती निकाल पार पडलेला आहेत. आणि मित्रांनो, आता या 48 लोकसभेमध्ये कोण विजयी झालेले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शरद पवार गट असेल, याचबरोबर महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, या दोघांपैकी सर्वात जास्त कोणाला जागा भेटलेल्या आहेत, याचबरोबर कोण्या लोकसभेमध्ये कोण्या लोकसभा मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार विजय झालेला आहे, कोण्या पक्षाचा विजय झालेला आहे, हे सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नंदुरबार लोकसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी विजयी झालेले आहेत. याचबरोबर धुळे लोकसभेमध्ये काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्चाव हे विजयी झालेले आहेत. याचबरोबर जळगाव लोकसभेमध्ये स्मिता वाघ भाजपच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. रावेर लोकसभेमध्ये रक्षा खडसे भाजपच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. याचबरोबर बुलढाणा लोकसभेमध्ये प्रतापराव जाधव शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. याचबरोबर अकोला लोकसभेमध्ये भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे विजयी झालेले आहेत. याचबरोबर अमरावती लोकसभेमध्ये बलवंत वानखेडे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. याचबरोबर वर्धा लोकसभेमध्ये अमर काळे शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. रामटेक लोकसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार श्यामकुमार बर्वे विजयी झालेले आहेत. याचबरोबर नागपूर लोकसभेमध्ये नितीन गडकरी भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. याचबरोबर भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये प्रशांत पडोळे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. याचबरोबर गडचिरोली चिमूर विधानसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार नामदेव किरसान हे विजयी झालेले आहेत. याचबरोबर चंद्रपूर विधानसभेमध्ये चंद्रपूर लोकसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रतिभा धानोरकर हे विजयी झालेले आहेत. याचबरोबर यवतमाळ वाशिममध्ये संजय देशमुख ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत. हिंगोली लोकसभेमध्ये ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर विजयी झालेले आहेत. याचबरोबर नांदेड लोकसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण विजयी झालेले आहेत. याचबरोबर जालना लोकसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे विजयी झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये संदीपान भुमरे शिवसेनेचे शिंदे गटाचे संदीपान भुमरे विजयी झालेले आहेत. दिंडोरी लोकसभेमध्ये भास्करराव भगरे शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. पालघर लोकसभेमध्ये हेमंत सावरा भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. नाशिक लोकसभेमध्ये राजाबाई वाझे शरद पवार ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत. भिवंडी लोकसभेमध्ये बाळ्यामामा म्हात्रे शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत. कल्याण लोकसभेमध्ये शिवसेनेचे श्रीकांत शिंदे विजयी झालेले आहेत. ठाणे लोकसभेमध्ये नरेश म्हात्रे शिवसेनेचे विजयी झाले आहेत, जे की एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार होते ते. मुंबई उत्तरमध्ये पियुषजी गोयल भाजपचे उमेदवार विजयी झालेत. मुंबई उत्तर पश्चिममध्ये शिवसेनेचे रवींद्र वायकर विजयी झालेले आहेत. मुंबई ईशान्यमध्ये संजय दीना पाटील ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. याचबरोबर मुंबई दक्षिण मध्ये अनिल देसाई ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. याचबरोबर दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. रायगडमध्ये एकमेव जागा सुनील तटकरे अजित पवार गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत. मावळमध्ये श्रीरंग बारणे शिवसेनेचे विजयी झाले आहेत. पुणे लोकसभेमध्ये मुरलीधर मोहोळ भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. बारामतीमध्ये शरद पवार गटाच्या सुप्रियाताई सुळे विजयी झालेले आहेत. शिरूर लोकसभेमध्ये अमोल कोल्हे शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शरद पवार गटाचे निलेश लंके उमेदवार विजयी झालेले आहेत. शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये बीड लोकसभेमध्ये बजरंग सोनवणे शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. लातूरमध्ये शिवाजीराव काळगे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहेत. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे काँग्रेसच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. माढामध्ये धैर्यशील पाटील शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. सांगलीमध्ये एकमेव जागा अपक्षाला गेलेली आहेत, म्हणजेच विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहेत. साताऱ्यामध्ये भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले विजयी झालेले आहेत. रत्नागिरीमध्ये नारायण राणे भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि हातकणंगलेमध्ये धैर्यशील पाटील शिंदे गटाचे उमेदवार, धैर्यशील माने शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. तर एकंदरीत मित्रांनो महाविकास आघाडीला 30 जागा भेटलेल्या आहेत आणि मित्रांनो मोठा परिणाम या महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीवर पडलेला आहे. महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार गट, ठाकरे गट आणि काँग्रेस या तिघांना मिळून महाराष्ट्र राज्यामध्ये 48 लोकसभेच्या जागापैकी 30 जागा भेटलेल्या आहेत. ज्यामध्ये शरद पवार गटाला जवळपास 10 लोकसभा लढवलेले होते शरद पवार गटाने, त्यामध्ये 8 जागा त्यांना भेटलेल्या आहेत. याचबरोबर काँग्रेसने 17 जागा लढवलेल्या होत्या, 17 पैकी 13 जागा काँग्रेसला भेटलेल्या आहेत. याचबरोबर ठाकरे गटाला जवळपास 9 जागा भेटलेल्या आहेत, जे की 21 जागावरती ते लढत होते. आणि एकंदरीत मित्रांनो महाविकास आघाडीला जवळपास 48 लोकसभा मतदारसंघापैकी 30 लोकसभा मतदारसंघ त्यांनी काबीज केलेले आहेत. परंतु या ठिकाणी महायुती सरकारला मोठा झटका बसलेला आहे. त्यामध्ये 48 लोकसभा मतदारसंघापैकी फक्त आणि फक्त 17 लोकसभा मतदारसंघ महायुतीला काबीज करता आलेले आहेत, ज्यामध्ये अजित पवार गट, शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीने या तिघांनी आपली महायुती तयार केलेली होती. ज्यामध्ये मोठा झटका भारतीय जनता पार्टीला बसलेला आहे. फक्त 9 जागा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला काबीज करू शकलेल्या आहेत ते. याचबरोबर शिंदे गटाने फक्त आणि फक्त 7 जागा आपल्या काबीज केलेल्या आहेत. याचबरोबर अजित पवार गटाला फक्त 1 जागा भेटलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, महाविकास आघाडी महायुती सरकार या दोघांमध्ये सर्वात जास्त जागा महाविकास आघाडीला भेटलेल्या आहेत. आणि मित्रांनो, मराठा आरक्षणाचा परिणाम मोठा महाराष्ट्र राज्याच्या लोकसभेच्या निवडणुकीवरती पडलेला दिसतो आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 48 लोकसभेचा निकाल जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक मित्रापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.